नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या रात्रीचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. आज रात्रीतून आता सध्याला परिस्थिती पाहायला गेलं तर कर्नाटक आणि महाराष्ट्राची दक्षिण बाउंड्री म्हणजे सोलापूर, जालना, चंद्रपूर ह्या साईडला उंचावरचे ढग आहेत. पावसाचे ढग काही नाही. कर्नाटकला सुद्धा पावसा उंचावरचे ढगचं प्रमाण जास्त आहे आणि इकडची चक्राकार स्थिती जागोजागी बनलेली दिसते. विशाखा भुवनेश्वर ह्या साईडला, विशाखापट्टणम भुवनेश्वर ह्या साईडला आणि इकडं महाराष्ट्रापर्यंत त्याचा विस्तार आहे. इकडे बेळगाव, हैदराबाद, सोलापूर, सांगलीचा दक्षिण भाग, नागपूर ह्या यामध्ये एक त्रिवेणी संगम झालेला आहे. द्रोणी स्थिती परत सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर या साईडला बऱ्यापैकी त्रिवेणी संगम म्हणजे हवेचे जोड क्षेत्र, त्रिक्षेत्र त्रिजोड क्षेत्र झालेलं आहे. आणि ह्याच भागात येत्या चोवीस तासात ढगांची गर्दी वाढणार आहे आणि या गर्दी वाढल्यामुळं काय परिणाम होते ते पुढं दिसतंय तुम्हाला. ह्याच भागात ढगांची गर्दी वाढत चाललेली आहे रात्रीतूनच आणि हैदराबाद, सोलापूर ह्या साईडला ढग एकत्र होताना दिसत आहेत. उंचावरचे ढग आहेत ते उकाडा वाढणार आहे रात्रीतून भरपूर. सांगलीत हुबळी, सांगली, हुबळी, बेळगाव, सोलापूर, हैदराबाद, नंद्याळ या परिसरातून सुद्धा उष्णता भरपूर वाढणार आहे. आणि त्याचा परिणाम असं झाला आहे की कोइंबतूर साईडला किनारपट्टी भागात गडगडाटी पावसाचे ढग विकसित झालेले आहेत आणि विकसित झालेल्यामुळं रात सकाळी पाऊस पडेल आणि इतरत्र भागात सकाळी पहाटे पहाटे सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, तीस म्हणजे जे दिवसा तापमान असतं त्याच्या बरोबर तापमान सकाळी सकाळी जाणवेल. इकडे जम्मू आणि काश्मीरला पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. थोडेसे गडगडाट, थोडेसा हलका पाऊस, थोडेसे बर्फ असे थोडेसे संगम, त्रिवेणी संगम तिथं चालू आहे. आणि दुपारनंतर पाहायला गेलं उद्या तर पावसाचे ढग म्हणजे ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होते. पावसाचे ढग ते आत दुपारपर्यंत जर काही दिसत नाही एक वाजेपर्यंत. तसेच हे मंगलोर, हुबळी कर्नाटक भागात एक द्रोणी स्थिती निर्माण झालेली आहे आणि मंगळूर परिसरात दक्षिण टोकाला कोइंबतूर साईडला एक द्रोणी स्थिती जबरदस्त तयार होताना दिसते. आणि इकडे सांगली, सोलापूरचा दक्षिण भाग, सांगली दक्षिण भाग, हैदराबाद ह्या साईडला सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. दुपारचं उद्याचं प बघायला गेलं तापमान तर तापमान पण भरपूर आहे. अडतीस, एकोणचाळीस, चाळीस एकोणचाळीस अडतीस एकोणचाळीस चाळीस या लेवलमध्ये तापमान खेळणार आहे उद्या. संध्याकाळी पण पा तापमान भरपूर असणार आहे. पाचच्या सुमारास सदतीस अडतीस एकोणचाळीसपर्यंत तापमान असणार आहे. तापमान भरपूर आहे उद्या आणि त्याचाच परिणाम म्हणून इकडे चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडे दक्षिण भागात थोडासा स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता वाटत आहे. इकडे मंगळूर ते कोइंबतूर साईडला एक स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता हे दाखवत आहे. तिथं साधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. क्वचित हलकी गर्जना पण होईल. विजयवाडा, विशाखापट्टणम ह्या साईडला सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालेलं आहे, होणार आहे उद्या. आणि इकडे चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे. हे झालं उद्याचपर्यंतचं. पण पुढील पाच सहा दिवसात, काही दिवसापुढे पुढच्या एक उन्हाळी पावसाचा तडाखा बसून जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात काय नाही आहे, पण विदर्भ पट्टा ते पूर्व भागात असा जोर होताना दिसतोय. त्याचा जोर पुढं कसा वाढत जाणार आहे, त्यावेळेस सॅटेलाईट मॉडेल कसं दाखवेल त्या पद्धतीत आपण त्याला अपडेट देऊच. उद्या बरं काही दिवसात हा जो जोर बऱ्यापैकी गडगाट गडगडाटी, वादळी, गारपीट ही सर्व सगळंच वादळी वाऱ्याचा जोर चांगला होत चाललेला आहे. नागपूर, गोंदिया, वर्धा, रायचूर, कापसी, गडचिरोली, चंद्रपूर ह्या भागात बऱ्यापैकी गर्जना करत पाऊस पडायची शक्यता आहे.